बाळा, बाळा मला माफ कर रे बाळा.
अमोल, काय अवस्था करून घेतलीस?
तुम्ही
चार महिने यात्रेला का गेलो तर तुमच्यावर हे असले संकट आले. आणि ही अवस्था होण्याच्या अगोदर उपचार का नाही केला तू? डॉक्टरकडे का नाही गेलास बाळा?
केलं सर, केलेत, पण काय फायदा. दादा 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 दादा, कुठे गेला होतास दादा तू मला सोडून?
कुठे म्हणजे काय रे,
कुठे गेला होतास?
वाट मिळेल तिकडे, वाट मिळेल तिकडे. वाट संपली की थांबायचं आणि पुन्हा पुन्हा दुसरी वाट शोधायची. माझ्यामुळे तुझा संसार उद्ध्वस्त झाला ना?
नाही रे, असा विचार नको करूस गौतम.
नाही रे दादा, नाही नाही, मला माहित आहे तू तू दोषी नाही आहेस रे, तू दोषी नाही आहेस. मला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, दोषी नाही आहेस.
दे बाळ तिच्याजवळ. आणि एक लक्षात ठेव अमोल, ज्योती जरी तुला सोडून गेली असली ना, तुझ्या पाठीशी अनिता आहे, मी आहे, गौतम आहे. तू हिंमत नको करू बेटा, सगळं ठीक होईल.
बापरे
आपण मोठ्यात मोठ्या डॉक्टरकडे जाऊ.
अमोल, बाळाला तर खूप ताप आहे, तापाने फणफणत आहे बाळ.
हा ताप आहे मग अनिता त्याला डॉक्टरकडे न्यायला पाहिजे.
अनिता, अनिता सर, माझ्या बाळाला,
हो चला साहेब, माझ्याकडे माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. भीक मागू मागू पैसे जमा केले मी. त्याला बाळाचा उपचार करू.
अनिता, माझ्या बाळाला दवाखान्यात घेऊन जा सर.
आणि हो,
चला चला, आधी त्याच्यावर उपचार केले पाहिजे.
आणि आणि अमोल तू पण चाल, तुला सुद्धा ब्लड कॅन्सर झालाय ना अमोल.
तू सांभाळ, हिंमत हारू नकोस तू अमोल.
माझी काळजी घेऊ नका, माझी काळजी घेऊ नका, मला काही एक होणार नाही.
मी बाळाला घेऊन जा,
काय
हा,
चला.
हा लवकर घेऊन जा.
काही काळजी करू नकोस. अनिता गेली आहे, सगळं व्यवस्थित करून आणू.
सर, सर तुमच्यामुळे तुमच्यामुळे आम्हाला जगण्याची नवीन दिशा मिळाली.
हे बघ परमेश्वर,
हे आम्हा दोघा अनाथांना, अभागींना तुम्ही सहारा दिलात, आमचं जीवन सावरलं. तुमचे उपकार कधीच फेडू शकणार नाही सर.
नाही रे, असं का बोलतोस रे? खऱ्या अर्थाने मी तुमच्यासाठी काहीच करू शकलो नाही याचं वाईट वाटतंय मला. मी गेल्यावर याच्यावर नव्हतो तो आळ आला, तुझी ही अवस्था झाली, तुझा संसार तुटला, ज्योती घर सोडून गेली.
याला कारणीभूत तिची आईच आहे सर, तिची आईच आहे.
मला माहिती आहे या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आणि मी जाऊन ज्योतीलाही समजून आलो, ओरडून आलो तिच्यावर.
पण उपयोग काय? तिच्या डोक्यामध्ये खूळ भरून ठेवलं तिच्या आईनं त्या सूरजने.
या गोष्टीचा तिला नक्कीच पश्चाताप होईल सर, नक्कीच पश्चाताप होईल.
तू तुला सांभाळ, स्वतःला सांभाळ. बसतोस का इथे? शांतपणे बस जरा, बाळाला काय होणार नाही. मी जाऊन येतो डॉक्टरकडे तोपर्यंत. बस गौतम, शांतपणे बस, मी जरा बघून येतो.
काका, चुकलं माझं.
आली कशाला इथे? नाही, तुझा इथे काय संबंध आहे? काय नातं उरलं आहे ग अमोल सोबत आणि गौतम सोबत? हा तर बलात्कारी माणूस आहे ना, हा आंधळा माणूस तुझ्यावर बलात्कार करणार होता ना, आणि हा नवरा हा तर बाहेर खेळली आहे. अरे ज्या स्त्रीला आपल्या बाळाची काळजी नाही त्या स्त्रीला स्त्री म्हणताच येणार नाही. मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण तुझ्या डोक्यामध्ये भूत शिरलं तर तुझ्या आईचं. आज कशाला आले? आणि खरं सांगू, आज मला तुझं तोंड देखील बघावंसं वाटत नाही. माझा शाप आहे तुला.
नाही, असं नका बोलू. चुकलं रे माझं, मला माहित आहे या सगळ्या गोष्टीला कारणीभूत मी आहे. मला मला क्षमा कर रे, मला क्षमा कर. एक काय झालं रे?
मला क्षमा मागून काय फायदा भेटे, काय फायदा? उलट तर मला तुझी क्षमा मागायला पाहिजे, कारण मी तुला आयुष्यभर कधी साथ देऊ शकणार नाही.
असं का बोलतो अमोल?
होय, कारण आज तुला मला अर्ध्यावर सोडून देण्याची वेळ आली आहे.
असं नको बोलू रे.
तू मला माफ कर, तू जे काय वागलंस ते अगदी योग्य वागलं.
आपलं बाळ कुठे रे?
आम्हीच नीच आहोत, आम्हीच अभागी आहोत, गरीब आहोत, अनाथ आहोत.
नाही रे, नाही.
ज्योती, अगं अगं बाळ बाळ आपल्याला सोडून गेलंय ग.
काय काय झालं इथं?
काय झालं रे अमोल?
हे बाळा, बाळा, हे बाळा, अरे तू काय पण बोलतेस का? असं नाही, आपलं बाळ आपल्याला सोडून नाही जाणार. हा, अरे तुझ्यासाठी खूप काही खेळणी आणणार आहे सगळेजण बाळा. हा दादा मला माफ माफ कर रे, मी तुला साथ नाही देऊ शकत. ज्योती, ज्योती, झालं आमच्यातून जे काही जे काही पाप घडलं असेल आम्हाला माफ कर.
नाही अमोल,
आणि तुला मी अर्ध्यावर
नाही अमोल.
अरे अरे तुझे तुझे उपकार आहेत, आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
नाही असं बघ, बोलू नको, तुला काहीच होणार नाही.
मीराबाई, मीराबाई, मीराबाई,
काय आहे?
काही नाही, आज मी खूप खुश आहे. हा, आणि त्यासाठी मी आज खूप पेलेली आहे.
हम्म, बरोबर आहे. गावातले अख्खे लोक तुम्हाला बेवडा म्हणतात ना, ते काही खोटं नाहीये ना.
अगं म्हणू देत मीरा, गावातील लोक मला बेवळा म्हणू देत, काही म्हणू देत, पण खरं सांगतो ना, माझं निश्चिम प्रेम आहे ग तुझ्यावर. आणि म्हणूनच आता माझ्या त्या बायकोला सोडून कायमचं तुझ्याकडे आलोय. हा, आणि आतापर्यंत मी खूप तुझ्याशी खेळलो, तुझा उपभोग घेतला, पण आता मी ठरवलंय मीरा की आता तुझ्याशी विवाह गाठ बांधायची. हा
माझ्याशी लग्न करणार?
हो.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे सूरज बाबू, पण मी आतापर्यंत विधवा म्हणून जगले आणि मला पुढचं आयुष्य सुद्धा असंच जगायचं आहे. लग्न वगैरे मी काहीच करणार.
बघ मीरा, अगं खरंच मी एवढा वाईट माणूस नाही आहे ग. मी माझ्या पत्नीला सोडलं, आता कायमच तिच्या कटकटीतून मुक्त झालोय ना, म्हणून म्हणून म्हणतोय की मी मी तुझा स्वीकार करायला तयार आहे ना.
अहो पण मला लग्नाच्या बंधनामध्ये नाही अडकायचं आहे. मला हेच माझं असं जीवन छान वाटतं. आणि खरं तर खरं तर मला आता खूप पश्चाताप होतोय. मी जे काही केलं ते कोणत्या माणसाशी केलं तेच मला कळत नाहीये.
बघ मीरा, तर ठीक आहे, तू नाही म्हणतेस तर, पण पण आता ती ती ज्योती ती तर काय करेल याचा नेम नाही, ती तर पेटून उठली आहे आणि मला तर तिची खूप भीती वाटायला लागली आहे. आणि मला असं कळलंय की ते ज्योतीचं बाळही गेलं आणि आता ती बेहेर झाली, केव्हा काय करेल त्याचा काही भरोसा नाही. म्हणून मीरा, मीरा स्वतःची काळजी घे.
नाही, ह्या गोष्टीची भीती तर मलाही वाटते की ती आता काय करेल म्हणून.
बरं येतो मी.
मी काय म्हणते,
काही म्हणू नको, काली माता तिकडून येत आहे. आता मी.
मला निघ बाहेर. मी तुम्हाला शेवटचं सांगितलं होतं की माझ्या बाळाला माझ्या अमोलला काय झालं ना तर तुमचा दोघांचा मुर्दा पाडीन म्हणून, पण आता मी तुम्हाला सोडणार नाही. तुमच्या पापाची शिक्षा दिल्याशिवाय स्वस्त बसला नाही मी.
हे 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 बघ ज्योती, अगं असं काय करतेस? मी तर तुझी आई आहे ना, आई आहे ना मी तुझी.
आई? अरे आई, अगं आईच्या नावाला कलंक तू, कलंक. अगं तू एक नाही दोन नाही तर तीन तीन बडी घेतलीस का? तीन तीन बडी. या नालायकासाठी तू तू माझ्या वडिलांना विष दिलंस ना, विष देऊन मारलास.
हे बघ
माझ्या माझ्या नवऱ्याचा संसार उद्ध्वस्त केलास, माझा संसार उद्ध्वस्त केलास, माझ्या बाळाला खाल्लास. पण मी तुला सोडणार नाही, सोडणार नाही मी.
हे बघ, मला मला जे मला चुकलं असं वाटतंय, मला माफ कर. अगं हे बघ, ही एवढी मोठी इस्टेट, माझा बँक बॅलन्स, हा सगळं काही तुझं आहे, तुझंच आहे. हा तूच घे, पण मला मारू नकोस ग.
हो इस्टेट? अरे थुकते तुझ्या इस्टेटला, थुक. तूच बस चाटत, मी नाही बसणार, मी नाही बसणार. तू पाप केलंस ना, तू स्वतःच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केलास. अगं एवढंच नाही तर या नालायक माणसाला माझ्या बलात्कार करायला लावलास ना तू. अब सांग ना जगातली अशी कुठली स्त्री आहे?
ज्योती, मला तसं काही करायचं नव्हतं, पण
बरं मी झालं ते झालं, आता मी मीराबाईकडे केव्हाच येणार नाही.
हो हो
क्या वाट, आता मी मी जातो, माझी नोकरी तशी गेलीच आहे, मी सस्पेंड झालो साहेब. आता मी ह्या गावात पुन्हा दिसणार नाही.
बंद कर तुझे नाटक, बंद कर.
नाही नाही पोरी, खरंच आम्ही तो जे म्हणतोय ते तसंच करू. आम्ही एकमेकांना नाही भेटणार. तू जसं म्हणशील तसंच वागू आम्ही.
हो ठीक आहे, ठीक आहे, देईन मी तुम्हाला जीवनदान, पण माझं बाळ परत मिळणार, माझा नवरा परत मिळणार नाही ना? मग मी सुद्धा तुम्हाला सहजासहजी नाही सोडणार.
अगं पण आता ते गेलेले माणसं आम्ही कशी आणू शकतो?
हो ना? तर ठीक आहे ना, तुम्ही सुद्धा वरतीच जा. काय बलात्कार करणार होतास तू माझ्या? उठ ना. बलात्कार करणार होतास ना? बलात्कार करणार होतास ना? ये ना, आज सोडणार नाही मी तुला, सोडणार. तू ठीक आहे, ये. लाज वाटायला पाहिजे का तुला? लाज.
मी तुझ्या पाया पडते. अगं मी तुझी आई आहे ग.
आई?
असं काय
अगं आईचं कोणता कर्तव्य तू पार पाडला सांग ना, कोणता कर्तव्य तू पाडलं?
मला माफ कर.
तुला या जगात जगण्याचा अधिकार नाही. मरायचं नाहीये ना?
काय केलंस ग?
तुटली नाती आज सारे हात परके लाभले हो.
मी येते अरे, मी येते, मी नाही जमू शकत.
तुटली नाती आज सारे हात परके लाभले, माणुसकीचे बंधन हे दैवाने जोडले हो.